नमस्कार, मी prashantdamle Nagarkar. नगरमधील सर्व नाट्यरसिकांना माझा मनापासून नमस्कार. तयारी झाली का? अहो कसली काय विचारताय? हां, शंभरावं नाट्यसंमेलनाचं आपलं विभागीय संमेलन नगरमध्ये आहे. बावीस तारखेपासून भरपूर कार्यक्रम आहेत. हां, एकांकिका आहे, नृत्य आहे, गाण्यांचा कार्यक्रम आहे, व्यावसायिक नाटकं आहेत, प्रायोगिक ना भरगच्च नाटकांचा का कार्यक्रम आहे. विसरू नका, बावीस तारखेपासून आपलं नाट्यसंमेलन सुरू होत आहे. कळलं का? मुख्य संमेलन आहे ते सव्वीस आणि सत्तावीसला आहे. मी पण आहे सव्वीस सत्तावीसला, पण बावीसपासून आपल्याला धमाल करायची आहे. लक्षात ठेवा, यायचंय, बघायचंय, आनंद घ्यायचा आहे. परत एकदा मनापासून विनंती करतो, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचा अध्यक्ष म्हणून मी सगळ्यांना विनंती करतो की त्यांनी या नाट्यसंमेलनात आवर्जून उपस्थित राहावं आणि आपल्या नवीन कलाकारांना दाद द्यावी. मी येणारच आहे, माझ्याबरोबर अजूनही कलाकार येणार आहेत. भेटूया सव्वीस आणि सत्तावीस जानेवारीला. धन्यवाद.